शिक्षणाची गंगा गरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचवणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे कोपरगाव येथेही रयत संकुलामधील विविध शाळा महाविद्यालयाच्या वतीने डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडोतीसावी जयंती शहरातून डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेची ढोल ताशांच्या गजरात झांज लेझिम दांडिया लाठीकाठी पथकाचा कला आविष्कार सादर करत व विविध गीतांवर नृत्याचे सादरीकरण करून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येऊन मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली आहे प्रारंभी कोपरगाव शहरातील हो डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिर पासून पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीचे ठिकठिकाणी थीक स्वागत करण्यात आले आहे या मिरवणुकीत रयत शिक्षण संस्थेच्या एस एस जी एम कॉलेज महाविद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालय डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिर मेहता कन्या विद्या मंदिर कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक विद्यालय आदी सर्व विभागातील संलग्न शा असलेल्या शाळा संस्थांचे विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट भारतीय जनता पार्टीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटासह विविध राजकीय सामाजिक संघटना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात अभिवादन करण्यात आले आहे यावेळी या शहरातील छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे महात्मा गांधी आदी महापुरुषांना अभिवादन करण्यात आले आहे यावेळी विद्यार्थ्यांच्या कला आविष्काराने सर्वांची मने जिंकून घेतली आहे सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने पाणी बॉटल बिस्किट तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने मसाले वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव दरवर्षी असलेल्या मिरवणुकीला आणि त्या कर्मवीरांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संकुलातील परिवारातील आम्ही सर्वजण या ठिकाणी या आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येत असतो आणि सामान्य माणसासाठी ज्या या थोर विभूतीने एवढं मोठं कार्य केलं आणि शिक्षणाचे द्वारे केली वस्तिग्रह उघडून दिली आणि अनेक लोकांना त्याच्यामुळे या शिक्षणाचा लाभ झाला या ला महाराष्ट्रावरच नाही या संस्थेच्या निमित्तानं राष्ट्रीय खंडातील सर्वात मोठी अशी संस्था जी ह्या बहुजनांना आणि या सामान्य माणसांना शिक्षणासाठी प्रवृत्त करते आणि अतिशय चांगले आदर्श असे नागरिक बनवते सुशिक्षित असा पिढी तयार होते त्यांच्यासाठी हे अभिवादन करण्यासाठी त्यांना आम्ही आज इथे जमलेलो आहोत आणि आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद या कर्मवीरांना आणि लक्ष्मीबाईंना देऊन आम्ही आमची कृतज्ञता व्यक्त करत आहोत जय हिंद जयंती निमित्त आम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत प्रथमतः अण्णांना अभिवादन कर्मवीर अण्णांनी जो कामावर शिकवा हा मूलमंत्र देऊन रयत संकुलाची निर्मिती केली त्याच ध्येयावर आजही रयत संकुलाचं कामकाज चालू आहे आणि इथून पुढे असं चालू राहणार आहे त्यामुळे तळागाळातील सर्व थरातील लोकांना शिक्षणाची दारे खुली झाली आणि आज ती आजही ती परंपरा इथून पुढे अशीच चालू राहणार आहे आणि तरी मी आज कर्मेनंदांच्या जयंतीनिमित्त त्यांना परत एकदा अभिवा आमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो